विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय चॅनल न्यूज वन महाराष्ट्र. गाव वार्ता या विशेष कार्यक्रमात आता मी आहोत पाटोदा तालुक्यातील अंतापूर या गावामध्ये. मुळामध्ये या अंतापूर गावची ग्रामपंचायत माजी राज्यमंत्री आणि विद्यमान कार्यसम्राट आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांची ग्रामपंचायत आहे, त्यांच्या ताब्यात आहे. त्यांचे लाडके जवळचे अगदी अगदी अण्णांचे विश्वासू कार्यकर्ते अशी ओळख असणारे भाऊसाहेब बाजीराव गाडे हे अंतापूरचे विद्यमान सरपंच आहेत. नेमकी गावामध्ये काय परिस्थिती आहे, कारण प्रचंड दुष्काळ आहे आणि या दुष्काळाच्या अनुषंगाने या ठिकाणी सुरेश अण्णा धस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशाने या गावामध्ये चारा छावणी सुरू आहे. एक उत्तम एक आदर्श चारा छावणी कशी असल्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अंतापूरची चारा छावणी. या सर्व बाबतीमध्ये एक आढावा घेण्यासाठी आमची टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. आपल्यासमोर आहेत अंतापूर नगरीचे अगदी लोकप्रिय एक युवा सरपंच भाऊसाहेब बाजीराव गाडे. भाऊसाहेब, तुमचं या ठिकाणी गाव वार्ता या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. एक युवा नेतृत्व आहे, अगदी तेरा महिन्यापूर्वी या या ठिकाणी निवडणूक झाली, थेट जनतेतनं आपली निवड झाली आहे.
हम्म. हम्म.
आपण सुरेश अण्णा धस साहेब यांचे लाडके जवळचे कार्यकर्ते आहात आणि त्यानंतर आपण सरपंच आहात. एक सरपंच आहात, गावामध्ये प्रचंड दुष्काळ आहे, तर आपण या दुष्काळावर मात करण्यासाठी नेमकी काय प्लॅनिंग केली आहे?
हम्म. चारा छावणी.
बरं, चारा छावणीमध्ये एकूण या ठिकाणी किती जे गुरं आहेत आता?
चारशे सत्तर जनावर आहेत.
चारशे सत्तर या ठिकाणी पशुधन दाखल झालेले आहे.
पशुधन आहे.
तर निश्चितपणे एक कौतुकास्पद बाब आहे. मग या सर्व चारशे सत्तर जे काही पशु आहेत यांचं आपण कशा पद्धतीने संगोपन करता मग?
हम्म. त्यांना पाणी जागेवर आहे, चारा कुट्टी आहे जागेवर, अं, सरकारी डॉक्टर जागेवर आहे, तलाठी व्हिजिट आहे, रिपोर्ट क्लिअर आहे.
बरं, हां, बरं बरं, सगळा रिपोर्ट चांगला आहे आपला, आहे की नाही?
तरी रोजची रोज रिपोर्ट येत आठ वाजता डेली.
बरं बरं, ही पाटोदा तालुक्यातील तुमची सगळ्यात पहिली छावणी आहे.
पहिली छावणी पाटोदा तालुक्यात पहिली छावणी अंतापूर.
मग म्हणजे कोणीही सुरू केली नव्हती तेव्हा तुमच्या गावातून सुरू केली मग?
अण्णाचे आशीर्वाद.
हां, येस येस. म्हणजे त्यावेळेला तुम्हाला लक्षात आलं असेल की परिस्थिती गंभीर आहे बाबा, आपण आता खंबीरपणे उभारलं पाहिजे.
हम्म. हा, बरोबर.
तर या सर्व कामी म्हणजे ही छावणी उभा करत असताना गावातील म्हणजे कोणत्या कोणत्या व्यक्तींना मदत केली मग?
अण्णा सोडता कोण नाही. आम्ही अण्णाकडे गेलो, गावातले चार दोन मित्र आणि अण्णा.
हां हां, हम्म, बरं.
अण्णाच्या कानावर घातलं, छावणी दोन दिवसात मंजूर झाली.
निश्चितपणे या ठिकाणी अण्णांना या ठिकाणी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं असेल आणि तुम्ही मागता म्हणजे या ठिकाणी गैर काही नव्हतं की की या ठिकाणी पशुधन वाचलं पाहिजे यासाठी आपली भूमिका आहे की नाही.
हा, गैर नव्हतं. हा,
तर या माध्यमातून काम करत असताना या ठिकाणी दुष्काळावर तुम्ही मात केली आहे, या ठिकाणी पशुधन तुम्ही वाचवण्याचं अगदी फार मोठं पुण्य केलेलं आहे.
तर गावकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया असतात नेमक्या?
गावकऱ्यांची चांगल्या प्रतिक्रिया आहेत, काय सगळे खुश आहेत.
सगळे लोक खुश आहेत की नाही?
हा.
कारण स्वतः आम्ही पूर्णपणे हे पाहिलेलं आहे.
पहिलीच छावणी, आजपर्यंत छावणी कशाला म्हणते हीच गावाला माहीत नव्हती आणि ती आपल्या गावात आली, याच्यामुळं सगळी जनता खुश आहे, शेतकरी.
हा हम्म. बरं, चारशे सत्तर या ठिकाणी जनावरांना सांभाळत असताना मग यासाठी जे काय आर्थिक बजेट आहे मग कशा पद्धतीने हे करता? कारण बरं बरं म्हणजे सगळ्या सगळ्या अगदी एकीचं बळ आहे.
मग आम्ही आमच्या लोकवर्गणीतून मित्रमंडळीतूनच केलं. हा सगळं हा एकीचं बळ.
असं म्हणतात की कुठल्याही गावामध्ये गाव जर चांगला करायचा असेल तर एकीचं बळ आणि मिळतं फळ.
हम्म.
मुळामध्ये भाऊसाहेब बाजीराव गाडे हे सुरेश अण्णा धस साहेब यांचे कार्यकर्ते आहेत, अंतापूरचे ते सरपंच आहेत. परंतु सरपंच जरी असले तरी गर्व नाहीये. ते सांगतायत की आम्ही पहिल्यांदा अण्णांचे कार्यकर्ते आहोत, अण्णांचे मावळे आहोत आणि अण्णांच्या माध्यमातून या गावामध्ये आमचं काम सुरू आहे. अगदी दुष्काळामध्ये आता फक्त एकच डोक्यामध्ये आहे की पशुधन वाचलं पाहिजे. ठीक आहे, आता दुष्काळ आता संपेल, उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी दुष्काळावर आणखी मात करण्यासाठी अगदी पाणी अडवा पाणी जिरवा असेल किंवा पाण्याचं व्यवस्थापन असेल किंवा वृक्ष लागवड असेल जूनमध्ये, तर त्या त्या दृष्टीने काय प्लॅनिंग आहे?
वृक्ष लागवड करण्याचे निर्धार आहे आणि एक पाणी अडवा पाणी जिरवाची मोहीम चालू करायची.
बरं बरं हां
त्याच्यानंतर गावाला पाणी अण्णांनी आम्हाला चाळीस लाख रुपयाची ही दिलेली आहे, योजना मंजूर केलेली आहे.
हम्म योजना मंजूर केली आहे की नाही? बरं, मुख्यमंत्री पेयजल ती मंजूर झाली आहे की नाही?
मुख्यमंत्री पेयजल योजना आहे, म्हणजे आज मंजूर आहे पण आचारसंहितेमुळे
मंजूर आहे.
बरं, निश्चितपणे अन्नामुळे आपला पाण्याचा प्रश्न सुटणार आहे की नाही?
तिचा वर्क ऑर्डर निघलेली नाही. हा अन्नामुळे सुटलेला आहे, शंभर टक्के पाण्याचा प्रश्न अन्नामुळे सुटणार आहे.
बरं, या अंतापूर गावचं आपण नेतृत्व करत आहात, मागच्या अनेक वर्षांपासून आपण राजकारणात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आहात, तर आता मात्र तुम्ही एक जबाबदारीचं पद आहे, सरपंच आहात, तर भाऊसाहेब काय नेमकं गावचं वैशिष्ट्य बरं या अंतापूरचं?
हा नाही काय नाही, गावचं वैशिष्ट्य चांगलं आहे.
गावची शाळा कशी नेमकी?
गावची शाळा नंबर एक आहे. दोन शाळा आहेत हा, पहिली ते चौथी, दोन्ही शाळा चांगल्या आहेत. शिक्षक एकदम मस्त माणसं आहेत, पण थोडे काही चार दोन असतात.
बरं हां बरं हां ठीक आहे. म्हणजे एकूणच गाव चांगलं आहे आपलं, आहे की नाही?
गाव चांगलं आहे, गाव चांगलं आहे,
बरं, फक्त पावसाचं जे प्रमाण आहे ते कमी झाल्यामुळं आज दुष्काळजन्य परिस्थिती आहे.
थोडं कमी असल्यामुळं हा दुष्काळजन्य आम्हाला शेती बीती भरपूर आहे सगळ्या, पण आता निसर्ग साथ देत नाही, त्याला काय करणार आहे कोण?
हम्म. बरं हां बरं बरं मग आणि आता सरपंच आहात सुरेश अण्णा धस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गावामध्ये पुढील काळामध्ये आपल्याला नेमक्या कोणत्या योजना इथे राबवायच्यात मग?
पा हेच झाडे लावा, पाणी अडवा, पाणी जिरवा या मोहिमेला, पण उद्याच्याला आपल्याला काही त्रास होणार.
हम्म हम्म
हागंदारी मुक्त गाव झालंय आमचं.
हागणदारी मुक्त गाव एक कारण म्हणजे नव्वद टक्के झालं आहे आणि हा एक दहा एक टक्के राहिले ते ते पूर्ण करायचं आहे.
हम्म बरं, आता पुढील काळामध्ये ते पूर्ण करायचं. बरं, पाहिले आपण की या अंतापूर नगरीचे लोकप्रिय कार्यसम्राट युवा सरपंच भाऊसाहेब बाजीराव गाडे हे सांगतायत की विकासाचा गाडा चालवणं हाकणं फार अवघड असतं, परंतु आमचं नेतृत्व सुरेश अण्णा धस साहेब यांच्यामुळं आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अगदी तात्काळ सुटतात आणि निश्चितपणे एक कणखर नेतृत्व यांना लाभलेलं आहे.
भाऊसाहेब सुरेश अण्णा धस साहेब यांच्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता, त्यांच्या कार्याबद्दल?
त्यांचं कार्य तर चांगलंच आहे शंभर टक्के.
हम्म
आता मंत्री म्हणजे आमदार आहे, आम्हाला एक मंत्री होत अशी आमची इच्छा आहे.
बर, म्हणजे परत एकदा तुम्हाला
हां, परत आम्हाला काहीतरी त्यांच्याकडे मांडता येईल असं आमचं ही आहे.
हा पाहिले का की या ठिकाणी ते सांगतायत की सरपंच आहे मला यात समाधान नाही, परंतु माझं नेतृत्व कुठेतरी भविष्यामध्ये अगदी कॅबिनेट मंत्री व्हावं असं त्यांची इच्छा आहे आणि निश्चितपणे त्या दृष्टीने ते देवाला साकडं घालतायत. कारण अण्णा अण्णा मंत्री होणं म्हणजे आणखी या ठिकाणी या गावासाठी आम्हाला काहीतरी नवीन योजना आणता येतील. News one Maharashtra channel, Antapur taluka Patoda.
महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा न्यूज वन महाराष्ट्र.